सपकाळ नॉलेज हबचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर रवींद्र सपकाळ यांचा एकसष्टावा वाढदिवस आणि सपकाळ नॉलेज हब या संस्थेचा विसावा वर्धापन दिन अंजनेरी येथील संस्थेत साजरा करण्यात आला. या प्रसंगी खासदार भास्कर भगरे, आमदार हिरामण खोसकर, मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त पुरुषोत्तम कडलक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त डॉक्टर सपकाळ यांनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे रुद्राभिषेक केला. पाच हजार रुद्राक्ष अर्चन करून ते प्रसाद म्हणून भाविकांना आणि संस्थेमधील कर्मचाऱ्यांना वाटण्यात आले. या प्रसंगी उपस्थित कर्म मान्यवरांनी डॉक्टर सपकाळ यांच्या कार्याचा गौरव केला आणि सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सपकाळ म्हणाले, संघर्षातून उभारलेली ही संस्था जोपासताना माझ्या कुटुंबियांनी आणि हितचिंतकांनी मला मोलाचे सहकार्य केले. हे त्यांचे ऋण शब्दात व्यक्त करणे अवघड आहे. संस्थेला विद्यापीठापर्यंत पोहोचवण्याचे माझे स्वप्न या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्णत्वास जाणार आहे याची मला खात्री आहे. माझे संपूर्ण जीवन हे या संस्थेसाठीच राहील, असेही डॉक्टर सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. आणि याप्रसंगी डॉक्टर सपकाळ यांच्या हस्ते संस्थेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. सपकाळ नॉलेज हब आणि अर्पण ब्लड बँक आयोजित रक्तदान शिबिरात तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान करीत सामाजिक बांधिलकी जोपासली. रा से यो आणि A S G I hospital आयोजित नेत्र शिबिरात यावेळेस नेत्र तपासणी करण्यात आली. समाज उपयोगी उपक्रम. डॉक्टर सपकाळ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये अर्धाश्रम आश्रमाला धान्य वाटप, जिल्हा परिषद आंबोली शाळेला स्कूल बॅग, शैक्षणिक साहित्य, कॉम्रेड नाना मालुसरे उच्च माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजला वॉटर फिल्टर भेट स्वरूपात देण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. संस्थेच्या उपाध्यक्षा सौ कल्याणी सपकाळ, गौरी सपकाळ, पराग सपकाळ, रवींद्र पगार, अशोक पाटील, H N Gavit, A N Bhamre, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक सौ प्रतिभा बत्तासे, सपकाळ नॉलेज हबचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सचिन हारक, अभियांत्रिकी प्राचार्य डॉक्टर साहेबराव बागल, फार्मसीचे प्राचार्य doctor R S Bachhav, M B A संचालक डॉक्टर आरती मोरे, फार्मसी प्राचार्य दीप्ती फडतरे यांच्यासह प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
बोला.
नमस्कार. मी चेअरमन सपकाळ नॉलेज हब या आजच्या या संस्थेच्या विसाव्या वर्धापनानिमित्त आज माझा तुम्ही सर्वांनी उत्साहाने वाढदिवस साजरा केला. या निमित्ताने मी आज असं घोषित करीत इच्छितो की की भविष्यकाळामध्ये दर्जेदार शिक्षणाचा दर्जा टिकवणे, तर तो चालवणे आणि पुढे नेणे याच्यासाठी मी आणि माझा परिवार कटिबद्ध आहे आणि पुढे अभिमत विद्यापीठ हे उभारून त्याचा दर्जा या सगळ्या शैक्षणिक दर्जाचा उंच नेण्याचं काम मी करेन.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.